पहूर येथे दिवसाढवळ्या वाघूर नदीपात्रातून गौण खनिजांची सर्रासपणे चोरी, प्रशासनाचे मात्र दुर्लक्ष. गेल्या रविवारी मध्यरात्री अजिंठा लेणी परिसरात झालेल्या मुसळधार पावसाने वाघूर नदीस प्रचंड पूर आला होता. या पुरात अंदाजे सहाशे ते सातशे ट्रॅक्टरच्या वर रेती वाहून आली असून प्रशासनाच्या नाकावर टिचून भर दिवसा राजरोसपणे वाघूर नदी पात्रात येथील लोक रेती गाळून आयशरने, पॅजोने तसेच ट्रॅक्टरने रेती वाहतूक करीत असून या गौण खनिज वाहतूक करणाऱ्यांवर कायदेशीर कार कारवाई करण्याची मागणी व्हावी यासाठी याबाबत स्वतः संबंधित अधिकाऱ्यांना दूरध्वनीवरून संपर्क साधल्यावर सुद्धा कुठल्याही प्रकारची कारवाई या रेती वाहून नेणाऱ्यांवर न झाल्याने नागरिक संतप्त झाले आहे. यामुळे प्रशासनाचा महसूल बुडत असून त्वरित संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी पहूर येथील नागरिकांनी केली आहे. तरी याबाबत संबंधितांनी त्वरित लक्ष घालून कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी पहूर येथील नागरिकांनी केली आहे. रविंद्र लाठे, पहूर, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. R L news, Pahur, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. धन्यवाद.